नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला महत्त्वाची बातमी. काल मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला संबोधलं. देशामध्ये तिसरी लाट येते, त्यामुळे सावध रहा. राज्यातील रुग्णसंख्या ओसरतीये, पण तरीही नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. राज्यामध्ये 1800 मेट्रिक टन ऑक्सिजन निर्मितीचा संकल्प असल्याचं ते म्हणाले. मुंबईमध्ये रुग्णसंख्या कमी होत जाते, त्यामुळे मुंबई महानगरपालिकेचं सुप्रीम कोर्टाकडून कौतुक करण्यात आलंय. यावेळी मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणासंदर्भातील सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर सुद्धा भाष्य केलं. आज मुख्यमंत्री केंद्राला पत्र लिहिणार आहेत. घटना दुरुस्तीसाठी राष्ट्रपती आणि केंद्राकडे विनंती करणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
हे एकटे आपल्या यंत्रणेचं यश नाही. जर आपला सहभाग आणि आपलं सहकार्य या लढ्यामध्ये मिळालं नाही तर आपण हा लढा यशस्वी तर सोडाच, लढूच शकणार नाही. म्हणून पहिल्या प्रथम मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतोय की आपण अत्यंत संयमाने, जिद्दीने आणि शिस्तीने ह्या लढाईमध्ये शासनाला आणि महापालिकेला, मुंबई महापालिकेला मदत करत आहात. देशात जे मी गेल्या वेळेला आपल्याला बोललो होतो आणि आपण त्याची तयारी गेल्या महिन्यापासून करतो आहोत, ते म्हणजे आता केंद्र सरकारच्या विज्ञानविषयक सल्लागारांनी एक इशारा दिलेला आहे की देशामध्ये तिसरी लाट येते आहे, सावध राहा. सावध राहा म्हणजे काय करायचं, तर नवीन काही नाही आहे त्याच गोष्टी. आपण काय करतो आहोत, सावध काय राहतो आहोत. मला असं वाटतं की या नेमक्या काळामध्ये आपण काय करतो आहोत ह्याचं एक ज्याला अपडेट म्हणावा तसं तुम्हाला देण्याची गरज आहे. आज आपल्याकडे साधारणतः म्हणजे 25 एप्रिलला आपल्याकडे राज्यात 6,98,000 म्हणजे जवळपास आपण 7 लाखाला पोहोचलो होतो, एवढे सक्रिय रुग्ण होते. आणि 4 मे म्हणजे काल आपल्या राज्यात 6,41,900 इथपर्यंत ही रुग्णवाढ आपण थोपवून ठेवून थोडीशी खाली आणलेली, ही एक नक्कीच दिलासादायक गोष्ट आहे. मी गेल्या काही दिवसांमध्ये प्रशासनाला याही सूचना दिलेल्या आहेत की महाराष्ट्र जो आज 1200 मेट्रिक टन ऑक्सिजन रोजचा निर्मिती करतो आहे, ही निर्मिती आपल्याला किमान 3000 मेट्रिक टनापर्यंत न्यायची. किमान म्हणजे 1200च्या पुढे जवळपास 1800 मेट्रिक टन अधिक ऑक्सिजन आपल्याला येत्या काही दिवसात उत्पादन केलाच पाहिजे, हा आपला आग्रह आणि आपला कटाक्ष आहे. आणि सुरुवात झालेली आहे की केंद्र सरकारला म्हणजे माननीय पंतप्रधान आणि माननीय राष्ट्रपती यांना मी हात जोडून विनंती करतो आहे की आता हा अधिकार आपला आहे, हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेले आहे. आपण 370 कलम काश्मीरचं हटवताना जी हिंमत दाखवली तीच हिंमत आणि तीच संवेदनशीलता आम्हाला आत्ता पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी जे 2 निकाल दिले होते ते Shah Bano खटला असेल किंबहुना ॲट्रॉसिटी ॲक्ट असेल, तो सुद्धा केंद्र सरकारने म्हणजे संसदेने आपल्या अधिकाराचा वापर करून बदलला आणि एक संवेदनशीलता दाखवली. मग आता तर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेले की हा अधिकार आपला आहे आणि हा अधिकार आपला आहे म्हटल्यानंतर आम्ही सगळेजण एकत्र आहोत. महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला हा निर्णय घेतला गेला तेव्हा जे सर्व पक्ष एकत्रित आले होते ते सर्व पक्ष आजसुद्धा एकत्रित आहेत. आम्ही एकमुखी आपल्याला विनंती करतो आहे की आपल्याला जे जे काही सहकार्य आपल्या राज्यातून पाहिजे असेल, आमच्या राज्यातून पाहिजे असेल ते आम्ही करतो आहोत, नक्कीच करू. मात्र आता सहनशीलता, सहनशीलता, सहनशीलता ही आहे. माझा मराठा समाज हा सहनशील आहे, कुठेही आतताईपणा त्यांनी केलेला नाही. न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरला तो सुद्धा शांततेने उतरला. अशा ह्या समाजाचा लढवय्या शेतकरी सगळं मी आपलं वर्णन केलेलं आहे. ह्या समाजाला न्याय देण्यासाठी आता केंद्र सरकारने जास्त वेळ न लावता निर्णय घ्यावा. मी आपल्या माध्यमातून माननीय राष्ट्रपतींना आणि माननीय पंतप्रधानांना विनंती करतोच आहे, पण उद्या अधिकृत पत्रसुद्धा मी त्यांना देतो आहे. मी सर्वांना हेच सांगू इच्छितो की अत्यंत धोक्याच्या वळणावर कोरोनाच्या आपण उभे आहोत. जी शांतता, जो संयम तुम्ही आजपर्यंत दाखवलेला आहात तोच संयम, तीच शांतता यापुढे आपल्याला गरजेची आहे. आता संयम आणि शांतता दोन लढाईसाठी पाहिजे. एक तर कोरोनाविरुद्धची लढाई आणि दुसरी जी कदाचित जी काही समाज विघातक लोक किंवा शक्ती असतात की ते आग लावण्याचा प्रयत्न करतात, तर अशा लोकांच्या भडकवण्याला बळी पडू नका. सरकारवरती विश्वास ठेवा. सरकार पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला तुमचा न्याय हक्क मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच एक वचन आपल्याला देतो.
तर पुढची महत्त्वाची बातमी, कोरोनाच्या या महामारीमध्ये केंद्र सरकारवरती बोट दाखवणाऱ्या राज्य सरकारनं कोरोनाच्या काळात केंद्रानं किती रेमडेसिवीर दिले, किती लसी दिल्या, व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजनचा किती पुरवठा केला आणि राज्य सरकारनं त्यांची जबाबदारी म्हणून काय केलं याची राज्य सरकारनं आता श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांनी केली. ते बीडमध्ये जिजाऊ माता कोविड केअर सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी व्यासपीठावर विधान परिषदेचे आमदार विनायक मेटे देखील उपस्थित होते.
आपल्या अपयश झाकण्यासाठी आपल्या यंत्रणा त्या ठिकाणी नीट करता येत नाही, मग एक कलमी कार्यक्रम त्या ठिकाणी केंद्र आम्हाला देत नाही, केंद्र आम्हाला देत नाही. माझी तर मेटे साहेब आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकारला सांगणं आहे, जाहीर मागणी आहे की एकदा श्वेतपत्रिका जाहीर करा. केंद्राने आपल्याला काय दिलं याची एकदा श्वेतपत्रिका जाहीर करा आणि महाराष्ट्र राज्याच्या सरकारने नेमकं काय दिलं एकदा त्या ठिकाणी श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेला कळू द्या की वस्तुस्थिती काय आहे, खरं खोटं काय आहे याचा लेखाजोखा एकदा जनतेला या ठिकाणी कळू द्या.
यानंतर नाशिकमध्ये एक मोठी बातमी, टोसिलिझुमॅब इंजेक्शनचा काळा बाजार सध्या नाशिकमध्ये सुरू आहे आणि हा काळा बाजार करणाऱ्या टोळीला नाशिक पोलिसांनी रंगेहात अटक केली आहे. 40,000च्या इंजेक्शनची 4 लाख रुपयांना विक्री करण्यात येत होती. बनावट ग्राहकांमार्फत रक्कम देऊन या टोळीला अटक करण्यात आली. टोसिलिझुमॅबचा काळा बाजार करणारं रॅकेट गजाआड झालेलं आहे. आधी रेमडेसिवीर आणि आता टोसिलिझुमॅब हे इंजेक्शन हे कोरोना रुग्णांसाठी काही परिस्थितीमध्ये द्यावं लागतं. मात्र त्यावेळी जी किंमत या टोसिलिझुमॅबची 40,000 रुपये ठरवून देण्यात आली आहे, तेच इंजेक्शन 4 लाख रुपयांना विकण्याचा प्रकार हा नाशिकमध्ये समोर आलाय. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. लक्ष्मण घाटोळ आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, कुठल्या ठिकाणचा हा प्रकार आहे आणि कोणतीही टोळी होती, काय या संदर्भात कारवाई झाली आहे?
अतिशय धक्कादायक असा हा प्रकार आहे. नाशिकच्या कॉलेज रोड परिसरामध्ये या चार लोकांना पोलिसांच्या युनिट 2च्या पथकानं कारवाई करून अटक केलेली आहे. खरं तर पोलिसांनी या प्रकरणी सापळा रचून या चार संशयितांना अटक केलेली आहे. नाशिक शहरामध्ये नव्हे तर राज्यामध्ये टॉसिलिझुमॅब या इंजेक्शनचा तुटवडा आहे. राज्याला केवळ 36-38 अशा प्रमाणामध्ये हे टॉसिलिझुमॅब मिळतात. त्यामुळे या टॉसिलिझुमॅबचा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काळाबाजार केला जातोय. 40,000 रुपयाचं इंजेक्शन तब्बल 4 लाख रुपयांना या टोळीकडनं विकलं जात होतं आणि ही माहिती ज्या वेळेला एका सामाजिक कार्यकर्त्याने पोलिसांना दिली त्यानंतर त्या सामाजिक कार्यकर्त्याच्या माहितीच्या आधारावर पोलिसांनी 4 संशयितांना अटक केलेली आहे, ज्यामध्ये पोलिसांनी सापळा रचला, बनावट नोटा ज्या होत्या त्या संशयिताच्या हातात दिल्या आणि त्या वेळेला त्या व्यक्तीला रेड हँड पोलिसांनी पकडलेलं आहे आणि त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचं एक टॉसिलिझुमॅब देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, ज्यामध्ये 4 आरोपी पोलिसांनी ताब्यात केलेले आहे, ज्या संशयितांमध्ये संकेत सावंत, त्याचबरोबर प्रणव शिंदे या 2 आरोपींबरोबर आणखी काही 2 आरोपी आहेत ज्यांची नावं अजून समोर आलेली नाही. मात्र पोलिसांनी रात्री उशिरा नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. अन्न व औषध प्रशासनाच्या एका अधिकाऱ्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये एक स्विफ्ट कार देखील पोलिसांनी जप्त केलेली आहे. खरं तर शहरामध्ये टोसिलिझुमॅब उपलब्ध नाहीये, त्यामुळे नागरिकांची वणवण होते आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये याचा फायदा घेऊन हे अशा टोळ्या ज्या आहे शहरामध्ये काम करताय. मात्र यांच्याकडे हे इंजेक्शन कसं आलं, कुठून आलं याचा तपास करायचं मोठं आव्हान जे आहे या यंत्रणांसमोर असणार आहे.
हो
मात्र दुर्दैवानं यामध्ये जे कोणी आरोपी पोलिसांनी पकडले आहेत त्यामध्ये मेडिकल फील्डमध्ये काम करणारे हे 4 आरोपी आहे अशी देखील माहिती समोर येते. मात्र आता या प्रकरणाचा तपास जेव्हा पुढच्या वेळामध्ये समोर येईल त्यावेळेला या प्रकरणाची संपूर्ण माहिती जी आहे ती समोर येणार आहे.
बिलकुल लक्ष्मण, आणि या कोरोनाच्या संकटामध्ये लोकांना मदतीची खूप मोठी गरज असताना अशा प्रकारे हे पैसे उकळण्याचं किंवा जे काही फसवाफसवीचं काम सुरू आहे, खरंच पोलीस कारवाई योग्य रीतीनं करतायत यांच्यावरती, मात्र यावर उपाय काय, काय कशा पद्धतीने हे प्रकार थांबवता येतील?
खरं तर नाशिक जिल्हा प्रशासनाने टोसिलिझुमॅब असेल, रेमडेसिवीर असेल यांचा काळाबाजार होऊ नये यासाठी संपूर्ण यंत्रणा जी आहे ती स्वतःच्या ताब्यात घेतली. जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी स्वतः या संपूर्ण यंत्रणा ज्या आहे त्या स्वतःच्या ताब्यात ठेवलेल्या आहे. मात्र असं असलं तरी काही लोक जे आहे मेडिकल फील्डमध्ये काम करणारे जे लोक आहेत ते याचा त्यांच्याकडे त्याच्यातले बारकावे त्यांना माहीत असतात, नियम माहीत असतात, त्यामुळे रेमडेसिवीर घेण्यासाठी किंवा टोसिलिझुमॅब घेण्यासाठी नियमात बसून ते ताब्यात घेत असतात. मात्र ज्याला आवश्यक प्रमाणामध्ये गरज आहे त्याला ते मिळत नाही आणि ह्या लोकांच्या हातामध्ये ते टोसिलिझुमॅब जातं, त्यावेळेला हे लोक काळाबाजार करतात.
बरोबर. जी
या प्रकरणी प्रणव शिंदे, संकेत सामंत, शुभम रौंदळ, अक्षय रौंदळ या 4 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि हे चारही आरोपी मेडिकल फील्डमध्ये, फार्मसी फील्डमध्ये काम करतायत.
जी जी
त्यामुळे याच क्षेत्रातले लोक या प्रकरणी काळाबाजार करत असल्यामुळे पोलीस असतील किंवा प्रशासन असेल यांना शोधणं अवघड होतं.
बरोबर. लक्ष्मण धन्यवाद. आणि पोलिसांनी खरंच योग्य कारवाई केली आहे. सापळा रचून या चौघांना अटक केलेली आहे. टोसिलिझुमॅब इंजेक्शनचा काळाबाजार नाशिकमध्ये. यानंतर मुंबईकरांसाठी आणि महानगरपालिका प्रशासनासाठी सुद्धा एक अभिमानाची बातमी, कारण सुप्रीम कोर्टानं मुंबईची पाठ थोपटली आहे. न्यायाधीश चंद्रचूड आणि न्यायाधीश MR Shah यांच्या द्विसदस्यीय खंडपीठासमोर झालेल्या सुनावणी दरम्यान दिल्लीतील ऑक्सिजनचा पुरवठा सुरळीत करण्यासंदर्भात बोलताना मुंबई महानगरपालिकेनं कोरोना नियंत्रणासाठी केलेल्या कामाचं कौतुक करण्यात आलंय. न्यायाधीश चंद्रचूड यांनी मुंबई महापालिकेनं केलेल्या कामासंदर्भात प्रसारमाध्यमांद्वारे माहिती मिळाली असं म्हटलं. तसंच काही देश स्तरावर आणि राज्य स्तरावरती काही शक्य आहे का याची चाचपणी करण्याची गरज आहे असं मत देखील न्यायालयानं व्यक्त केलंय. देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं कोरोना नियंत्रणात आणता येईल या संदर्भातील भाष्य आणि त्यासाठी हा संदर्भ त्यांनी दिला. आणि आता पुढच्या बातमीकडे वळणार आहोत. खरं तर आत्ताच आपण बातमी पाहिली, मुंबई आणि उपनगर या ठिकाणी कोरोना रुग्णांची संख्या कमी झालेली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला देशामध्ये तिसरी लाट सुद्धा येणार असं सांगितलं जात आहे. त्यामुळे तिसऱ्या लाटेसाठी सज्ज राहायला हवं. मुख्य वैज्ञानिक सल्लागारांनी दिलेला हा इशारा सावध करणारी खरं तर बातमी आहे, कारण देशामध्ये तिसरी लाट अटळ असल्याचा इशारा केंद्र सरकारचे मुख्य वैज्ञानिक सल्लागार डॉक्टर के विजय राघवन यांनी दिलाय. पण ही तिसरी लाट कधी येईल हे अद्याप काही स्पष्ट नाही. पण आपल्याला तिसऱ्या लाटेपासून सतर्क राहिलं पाहिजे आणि सध्या कोरोनाचा होत असलेला प्रसार पाहता तिसरी लाट येणं निश्चित असल्याचं राघवन यांनी स्पष्ट केलंय. तसंच देशभरात तिसऱ्या लाटेचा धोका असल्यामुळे वेगानं लसीकरण करण्याची गरज असल्याचं देखील त्यांनी म्हटलं.
Incrementally, but we should prepare for new waves. Previous infections and vaccines will cause adaptive pressure on the virus for new kinds of changes which try to escape it. And therefore, we should be prepared by scientifically to take care of that.
यानंतर बीडमधनं एक धक्कादायक बातमी आहे. बीडमध्ये लसीकरण केंद्रावर पोलिसांनी तरुणांवरती लाठीचार्ज केला. लाठीचार्जची ही घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. बीड शहरातील जिल्हा रुग्णालयाच्या लसीकरण केंद्रावर लस घेण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी पोलिसांनी नागरिकांना शिस्तीत रांगेत बसून घेण्यास सांगितलं, मात्र यावेळी काही तरुणांनी पोलिसांशी हुज्जत घातली. यात बीडचे उपपोलीस अधीक्षक संतोष वाळके यांना काही तरुणांनी मारहाण केली आणि या मारहाणीत संतोष वाळके यांच्या मानेजवळ दुखापत झाली. त्यानंतर पोलिसांनी तरुणांवर लाठीचार्ज केला. या प्रकरणी 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही सगळी दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत.
मॉब जो आहे तो नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, त्याची लाईन लावून सोशल डिस्टन्सिंग फॉलो करण्याचा प्रयत्न केला, तर त्यामधील काही 8 ते 9 लोकांनी अचानकपणे पोलिसांशी, तिथल्या महिला अंमलदारांशी, पोलीस महिला अंमलदाराशी बाचाबाची करून हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. तर हे सगळं नियंत्रण करत असताना पोलिसांनी सौम्य बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलं. 6 पोलीस अधिकारी आणि अंमलदार आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार जखमी झाले. त्यामध्ये मला झटापटीमध्ये नख लागलेला आहे एका व्यक्तीचा. आमचे महिला अंमलदाराला पायाला जखम झालेली आहे. पुरुष होमगार्ड जो आहे त्याच्याही हाताला अंगठ्याला जखम झालेली आहे. आणि अजून 2-3 कर्मचारी जे आहेत त्यांना किरकोळ दुखापती झाल्या.